नमस्कार, लोक महाराष्ट्र मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी.
त्या माणसाबद्दल सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे आणि त्या दृष्टीने अनेक परस्पर विरोधी विचाराच्या लोकांना गिरीश भाऊंनी आणि मारवाडी फाउंडेशननी या निमित्ताने निवड करून त्यांचा सत्कार केला आणि त्यांचा गौरव केलेला आहे. रामदासजी आठवले यांचं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना अतिशय जवळून परिचित आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सुरुवातीच्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या रूपाने एक तरुण नेता म्हणून त्यांनी विशेष रूपाने मोठ्या प्रमाणावर जनजागृतीचं आणि सामाजिक संघर्षाचं काम केलं. त्या काळानंतर मग ते रिपब्लिकन पार्टीच्या तरी पण त्या माणसाबद्दल सन्मान करणं ही आपली संस्कृती आहे आणि त्या दृष्टीने अनेक परस्पर विरोधी विचाराच्या लोकांना गिरीश भाऊंनी आणि मारवाडी फाउंडेशननी या निमित्ताने निवड करून त्यांचा सत्कार केला आणि त्यांचा गौरव केलेला आहे. रामदासजी आठवले यांचं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना अतिशय जवळून परिचित आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सुरुवातीच्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या रूपाने एक तरुण नेता म्हणून त्यांनी विशेष रूपाने मोठ्या प्रमाणावर जनजागृतीचं आणि सामाजिक संघर्षाचं काम केलं. त्या काळानंतर मग ते रिपब्लिकन पार्टीच्या
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र मराठी ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.